हॅलो मित्रांनो, दत्त जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे बघा, मी आमच्या घरासमोरच्या दत्त मंदिरात गेले आणि पाय पडतच होते. हे बघा, किती सुंदर सुंदर सजावट केलेला आहे. आणि मी पाया वगैरे पडले, हळदी कुंकू वगैरे वाहिले. आणि पहिली गोष्ट सॉरी म्हणते आज, कारण ना मला आज व्हिडिओ सोडायला बघा अक्षरशः पावणे तीन झाले. आत्ताशी मी तयार करायला बसले, आता ह्याच्यानंतर पुढं सोडायचं आहे. आज खूपच वेळ, कारण आज संडे आहे. संडे असल्यामुळं मी खूप उशिरा उठले. त्यापुढनं साडेनऊ दहाला उठले. त्यापुढनं घरातले कामं किती आहेत तुम्हाला तर माहिती आहे, धुणं भांडी फरशी आंघोळ्या पांघोळ्या म्हणजे सगळं उरकून प्लस स्वयंपाक करून प्लस मी जेवून त्याच्यानंतर मी आत्ताशी बसले व्हिडिओ एडिटिंग करायला. तुम्हाला वाटत असेल तर इतकं कुटाणाचे कामं असतात ना, तर काय सांगायचं, चला जाऊ द्या. आता हे बघा, दीदी देवाच्या पाया पडायला लागली आणि पाया पडून प्रसाद घ्यायला लागली. शिरा म्हणजे शिराच आवडतो ना सगळ्यांना, तुम्हाला तर माहिती आहे, आणि मला पण खूप शिरा आवडतो. तर हे बघा ना किती सुंदर सजवले. आणि त्या पुन्हा आम्हाला जायचं होतं सर्वांना जेवायला, म्हणजे कुठं महाप्रसाद आहे ना तिथं. तर त्याच्या अगोदर आहे ना मी गिरणीत आले, कारण दळण पीठ संपलं होतं ना गव्हाचं. तर हे बघा गिरणीत आलो. गिरणीवाले ना मी मोबाईल पकडला ना ते येतातच, आणि हे दुसरे विचारत होते मला काय म्हणून कुठं, ते म्हणतात इंस्टाला सोडणार आहे. त्यामुळं मी ना हसत होते मोबाईल पकडून नाही का. आणि हे बघा आमच्या इथलं झाड बघा किती सजवले, म्हणजे नाही का नावच येईना झाले. तर किती छान सजवले बघा. दीदीला म्हणलं हे बघ किती मस्त सजवले, त्याचं पण नाही का व्हिडिओ शूट कर म्हटलं. हे बघा इथं. आणि त्यात नंतर आम्ही काय केलं, सर्वजण नाही का मिळून जेवायला चाललो होतो, म्हणजे जिथं महाप्रसाद आहे ना तिथं. म्हणजे आमच्या इथं ना खूप सात आठ ठिकाणी होतं, तर तिथं जायचं, तिकडं म्हणजे नाही गेलो, जिथं जायचं तिथं आम्ही गेलो. तर हे बघा दीदीने मोबाईल शूट करत होते आणि आम्ही चाललो होतो. निलिमा, तिचे दोन मुलं वगैरे सगळे. मुलं आता मुलं म्हणले की जरा खेळकणच असतात, माकडं उड्या मारत होते, त्यांना म्हणलं उड्या नका मारू. त्याच्या पूर्ण आम्ही गेलो गेलो चालत, कारण इथनं जवळजवळ अर्धा किलोमीटर तरी असं चालत चालत गेलो आम्ही सगळे नाही का. <laughs> निलिमा म्हणत होती मला पण घे. आणि हे बघा पोर हाय अन बाय चाललं होतं, त्यांना म्हणलं ग बसा जरा शांतीने चाला. त्या पुढनं आम्ही गेलो, तिथं पोहोचलो आणि तिथं फुल गर्दी पाहू शकता तुम्ही. पण जेवण खूप चांगलं केलं होतं बरं का. मी फर्स्ट टाईम गेले आणि तुम्हाला खरं सांगायचं म्हणलं ना, मला खूप लाज वाटते ॲक्च्युली असं नाही का महाप्रसादाला वगैरे जायचं. पण हे दीदी वगैरे सगळे चला चला म्हणतात, तर नाही का गेले मी बसले. हे बघा त्याच्यानंतर आमचे नंबर आले, बसले मी जेवायला. हे बघा भाऊ पण तिकडं बसला होता. आणि त्यानंतर इथं जेवण वाढलं आम्हाला, दोन पुरी आणि हरभरा आणि वांग्याची भाजी आणि वरण भात आणि पायनॅपल शिरा. तर खूप सुंदर जेवण होतं. चला तर टाटा बाय.